अलिबाग तालुक्यातील शहाबाज येथे दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी एक वाजताच्या सुमारास फिर्यादी दिवाकर भगत यांचे बंद घराच्या दर्शनी दरवाजाने कडीचा कोयंडा कोणत्या तरी हत्याराने तोडून त्या वाटे घरात प्रवेश करून घरातील लोखंडी कपाटाचा दरवाजा कोणत्या तरी हत्याराने तोडून कपाटात ठेवलेले त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व चांदीची छत्री घरफोडी चोरी करून चोरून नेले. तसेच फिर्यादी यांचे प्रमाणेच फिर्यादी यांच्या गावातील सुनंदा दामोदर मोडककर, अजिंक्य रवींद्र पाटील, धनंजय जनार्दन पाटील यांच्या घराचे दरवाजे कडीचे कोंडे तोडून त्यांची एकूण चव्वेचाळीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम चोरट्यांनी घरफोडी चोरी करून चोरून नेलेली असून गावातील प्रतिभा रवींद्र मोडखरकर, पांडुरंग त्र्यंबक पाटील, राजेंद्र मुरलीधर पाटील, अच्युत मुरलीधर पाटील, प्रेमनाथ रामचंद्र ठाकूर, रोहित विद्याधर ठाकूर यांचे घरात सुद्धा घरफोडीचा प्रयत्न केला आहे. याबाबत पोयनाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.